नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज बघणार आहेत आपण, आपल्या कांद्याला एक महिना झाला आहे. आज बघूयात कांदा कसा आलाय, केवढा आलाय. काल वडिलांनी फवारले तणनाशक. आज बघूयात कांदा कसा आलाय सगळीकडे. तर चला बघूयात. बघा मित्रांनो, ही संपूर्ण प्लॉट दाखवते जरा लांबून, जवळ जाऊन अजून दाखवतो. तणनाशक आलंय इथं, जरा तण आलंय भरपूर प्रमाणात. काल फवारले वडिलांनी. बघा हो का, प्रत्येक वाप्यात आमच्या आईनं डबल लावलेला आहे मित्रांनो. प्रत्येक वाप्यात दुमेरी कांदा लावलेला आहे. पूर्णच्या पूर्ण दुमेरी कांदा आलेला आहे, फेल गेलेला नाही कुठं. आणि विशिष्ट म्हणजे यात मिरच्या पण लावल्यात, मिरच्यांची झाड लावलेत. हो का, बघू शकता हो का मिरची झाड. आणि ही कांद्याचं रोप शिल्लक राहिलं आपलं, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. मित्रांनो, कांद्याचं रोप शिल्लक राहिले आपलं एक दीड वापा, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. इकडून इकडून जरा कांदा भरपूर चांगला आलेला आहे मित्रांनो. बघा, हे एक कट आहे ना, हा एक कट पूर्णपणे चांगला आला आहे, कारण हा कट सर्वात आधी लावला होता 2-3 दिवस, नंतर हे कट लावलेत. पाण्याला आले, पण आता आपली मोटर चालू होणार नाही, नदीला फुल पाणी आले मित्रांनो. तणनाशक आले, काल फवारून घेतले वडिलांनी, जळले जरा, एकदम फास्ट तणनाशक जळते, हे बघू शकताय. तर चला मित्रांनो, आपण संपूर्ण प्लॉट बघितलेला आहे. <clears throat> असा सपोर्ट राहू द्या, लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. आपलं चॅनलवरती चालले आता, तुमचा सपोर्ट राहू द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.